AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. तिरंगामध्ये सर्व रंग सामावून घेतले आहेत. राजकारणापलीकडे इतरही संबंध असतात. चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील हे सर्व आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत.
त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाला रोजगार निर्मिती चालना मिळणारी असा एक मला ठाम विश्वास आहे. बिडकीन येथे लुब्रिझोल या कंपनीचा मोठा प्रकल्प येत आहे. 120 एकर जागेत हा प्रकल्प येत आहे. याच्या जागेचा वाटप पत्रही कंपनीला देण्यात आलेलं आहे. या प्रकल्पामुळं 900 जणांना थेट रोजगार मिळेल व त्याशिवाय अन्य लहान उद्योगही याच्यामुळं कार्यान्वित होतील. त्याचप्रमाणे टोयोटा किर्लोस्कर या प्रकल्पाची 20,000 कोटी रुपयाची गुंतवणूक मोटर वाहन निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या प्रकल्पामुळे 8,000 जणांना प्रत्यक्ष, 8,000 आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार मिळणार आहे. इथर एनर्जी या प्रकल्पाची दुचाकी निर्मितीचा हा प्रकल्प असून यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अनेक डिपार्टमेंटपैकी अल्पसंख्याक समाज विकासाच्या अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था मार्टीची स्थापना करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या येथे अल्पसंख्याक आयुक्तालयाची स्थापना करून कार्यान्वित करण्यात आलेले आहे. शासनाने या निर्णयामुळे अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाला चालना मिळणार आहे. समाजातील सर्व उपेक्षित घटकांना विकासाच्या या शासनाचे अनेक पावलं उचललेली आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टेडियम, गरवारे क्रीडा स्टेडियमच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा स्टेडियम साकारणार आहे. या शहरातून जाणाऱ्या खाम नदीचे पुनर्जीवन करण्याचा प्रकल्प जागतिक पातळीवर दखल घेतली असून अमेरिकेतील वर्ल्ड रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी या प्रकल्पाची बक्षीस घोषित केले आहे. या शहराला स्वच्छ आणि संरक्षणकृष्ट करण्यासाठी या दिशेने महापालिकेतर्फे एक तास स्वच्छतेसाठी हा अंतर्गत महास्वच्छता अभियान या राबविण्यात आलेला आहे. नागरिकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे. ही एक समाधानाची बाब आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जल जल समुद्र गाव अभियान हे जे सुरू केले असून अंतर्गत विहिरी पुनर्भरण 570 व रेन वॉटर हार्वेस्टिंग हे 167 कामं सुरू केली आहेत. वटवृक्ष लागवड अभियाना अंतर्गत 6605 लागवड करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या रुजवातन करून पर्यावरण रक्षणासाठी महत्वाकांक्षी काम केलेले आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विचार या मागे आहे. प्रशासनाच्या स्फूर्तीने सुरू केलेल्या या उपक्रमात मी शुभेच्छा देतोय. अशा विविध लोकउपयोगी योजनेच्या माध्यमातून शासन व समाजातील सर्व घटक उन्नती व त्यांच्या प्रगतीसाठी सर्व प्रयत्नामध्ये आपल्या सगळ्यांची साथ असते. आपल्या समाजात एकोपा, शांतता कायम ठेवून आपली प्रगतीचा वेग राखता येईल. देशातील एकात्मता व शांतता कायम राखण्यासाठी आपण सारे मिळून कटिबद्ध होऊया, असे आव्हान मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो. आणि पुन्हा आपल्या या संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व नागरिक, अधिकारी, पदाधिकारी, स्वतंत्र सेनानी आणि विशेष निमंत्रित या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय का आपण सर्व एकत्रितपणे आपला संभाजीनगर जिल्हा याला एकत्रित ठेवण्याचा मान आपण सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करावे, जेणेकरून या राज्यामध्ये, देशामध्ये शांतता आणि आता जो आपला हा एक आठवडा, तिरंगा आठवडा, आपण जो घर घर तिरंगा ही जी योजना आपण राबली, मला वाटतं एक अनेक जिल्ह्यामध्ये, छोट्या छोट्या गावामध्ये, वाडी वस्ती, तांडा गाव, ग्रामीण भागामध्येही अनेक शेतकरी असल, शेतमजूर असल, गोरगरीब असल, या सर्वांनी यथाशक्ती आपल्या घरावर छोटा असल मोठा असल तो झेंडा लावला आणि हा सप्ताह साजरा केला. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याला विशेष महत्त्व दिले. आपण बघतोय की आपला आज संभाजीनगर जिल्हा या शहरामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर घर घर तिरंगा, सर्व ऑफिसवर, दुकानावर, व्यवहारावर, व्यवसायावर तिरंगा फडकवण्याचा मान आपल्या या महाराष्ट्राच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. मी यासाठी सर्वांना मनापासून त्या सर्वांचे आभार मानतोय. हे काही चूक नाही आहे, तुम्ही त्याला वेगळा अर्थ काढता ते नाही, परंतु आता मी त्यांच्या आईचा सन्मान केला, आशीर्वाद घेऊन आलो. हे राजकारणाच्या व्यतिरिक्तही काही संबंध असतात, फक्त राजकारण राजकारण नाही आहे. आजचा दिवस 15 ऑगस्ट आहे आणि सर्वांना स्वतंत्र दिवसाच्या शुभेच्छा एकमेकाला तेही देऊ लागले, मीही देऊ लागलो, आमचे मित्र बाजूला इम्तियाज जलील आहे तेही देऊ लागले. अशी एकंदरीत परिस्थिती पाहिली तर अशा एकता एकोपाने राहणे हेच या राज्याची आणि देशाची संस्कृती.
पण हिरवा साहेब, भगवा साहेब आज एकत्रित
राजकारणाची भाषणं त्या पटलावर असतात. इथे आता हिरवा बी आहे, भगवा बी आहे आणि पांढरा बी आहे. तुम्ही पहा, तिरंगा आहे ना, तर तिरंग्यामध्ये सर्व रंग सामावून घेतलेले आहेत.
पण निवडणीच्या तोंडावर मग हे रंग का विसरले जात आहेत नेत्यांकडून?
आता कदाचित लोक त्यांना बोलायला लावतात, ते बोलत नाही.
अच्छा, आणि
परंतु भाषा लोकांची असते.
आतापर्यंत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री तुमची सरकार आली तेव्हापासून म्हणायचे, घटनाबाह्य पालकमंत्री म्हणायचे, ते थांबत नसायचे. तुम्ही तुमच्यामुळे थांबलेत ते आज पहिल्यांदा.
ते त्यांची आई पाहिले आपण तर 100 वर्ष आईचा वय आहे आणि त्यांना घेऊन ते सन्मानाने आईला घरी जाणार, म्हणून मी त्यांचा आईचा सन्मान केला. स्वतंत्र सेनानी म्हणून आता काही बोटावर मोजणारेच आहे, पण जे नाही आहे त्यांचे पाल्य त्यांनाही मी भेटलो आणि सर्वाला भेटल्यानंतर शेवटी मी बोललो, चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, इम्तियाजी जलील असतील, हे सर्व जे आहे आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि मी सर्वांचा सन्मान करतो.
पालकमंत्री नशिबवान पालकमंत्री ठरलेत. मागच्या वर्षी खैरे साहेब पालकमंत्र्याला न भेटत.